अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आज तुझा भाग्योदय मी निश्चित करत आहे. हा संपूर्ण संदेश तुझे जीवन परिवर्तन करेल. बाळा, जे कोणी तुला टाकून गेले आहेत, टाकून निघून गेले आहेत, त्यांच्याकडे लक्ष पुरवल्यापेक्षा तुला जे काही सांगायचं ते मला सांग. आनंदी राहा, कारण प्रत्येक क्षणाला काहीतरी परिवर्तन घडत आहे. ते तुझ्या भल्यासाठी घडत आहे, ते तुझ्या सर्वोत्तम कालासाठी घडत आहे. बाळा, तुझ्या आयुष्यात नव ऋतू येणार आहे, जो तुला प्रेमाने भरेल, आनंदाने भरेल आणि लक्ष्मीवान बनवेल. जर तू माझ्या कृपेने परिपूर्ण होऊ इच्छितोस तर शेवटपर्यंत हा संदेश ऐकत राहा. कित्येकदा एकट्यात तू रडला आहेस तेव्हा मी तुला पाहिले आहे. कोण तुला खालच्या आवाजात बोलते आणि कोण तुझ्याशी उंच आवाजात बोलते हे देखील मला ठाऊक आहे. बाळा, जे कोणी तुझ्या मनाला दुखवतात ते मलाही प्रिय नाहीत, कारण ते माझ्या बाळाचा अपमान करतात आणि त्या ठिकाणी त्याला खाली पाहतात जिथे तो प्रयत्न करत असतो. पण मी एक गोष्ट सांगू इच्छितो, तुझ्यासाठी बंद दरवाजे मी उघडणार आहे. तुझ्यासाठी मी माझे कार्य करणार आहे, कारण तू माझा प्रिय आहेस, कारण तू त्या सच्चाईच्या मार्गावर चालण्यास, सत्याच्या मार्गावर चालण्यास तयार केला जात आहेस. बाळा, घाबरून जाऊ नको, कारण तुझा देव आता तुझ्यासोबत आहे. मी तुला एक सुरक्षा कवच दिले आहे. त्या कवचात तू असताना तुला कोणीही स्पर्श करू शकणार नाही किंवा ती नकारात्मक ऊर्जा तुझ्याकडे येऊ शकणार नाही. तुम्ही हा संदेश, हा व्हिडिओ जिथून पाहत आहात तिथूनच तुमची प्रगती सुरू होत आहे. आता खूप वेळ जाणार नाही. तुम्हाला आता शांततेने पुढे जायचे आहे. कोणी तुमच्यावर कितीही, काहीही, कशाही पद्धतीने वागलेत तरीही त्याकडे लक्ष न पुरवता तुम्ही फक्त देवाचा हात धरून पुढे जायचे आहे. तुमच्या सर्व काही गोष्टींच्या पूर्ततेसाठी तुमचा देव हमखास तुमच्या सोबत आहे. चमत्कार घडवीन. फक्त या पवित्र संदेशाला संपूर्ण ऐकून घे. पुढील काही मिनिटे ऐकत राहा, कारण देव तुमच्यावर कृपाळू दृष्टीने पाहत आहे. माझ्या बाळा, रात्र गेली पण तुझं दुःख त्या रात्रीतून संपवण्यात आलं आहे. अजूनही तुटलेल्या स्वप्नांना मी पूर्ण करण्याचा आशीर्वाद प्रदान करतो. तुम्ही जेव्हा झोपेतून उठाल तेव्हा तुमच्यासाठी एक नवीन सकाळ उगवेल आणि ती देव उगवतील, कारण तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्तीचा योग निर्माण करण्यात येत आहे. बाळा, घाबरणे सोडा आणि प्रत्येक श्वासाला देवाचे धन्यवाद करा, कारण तुम्ही प्रत्येक श्वास घेत आहात त्यात तुम्ही अधिक ऊर्जावान बनत आहात.
मला माहीत आहे की कधीकधी तुमच्या जवळ तोंडाजवळ आलेला घास कुणीतरी काही कारणांमुळे हेरावून घेऊ इच्छितो. तुमचे होणारे कार्य कुणीतरी थांबवू इच्छितो. पण आता वाट पहा, कारण तुम्हाला ते मिळणार आहे ज्याची तुम्हाला इच्छा, अपेक्षा आहे. बाळा, काही लोक खूप काही उद्योग करतात जे दुसऱ्याच्या आडकाठ्या आणू इच्छितात. तेच प्रयत्न करत असतात की कुणाला तरी हरवायचे. तुझ्या तुटलेल्या हृदयाला जोडण्यासाठी तुझा देव आज तुझ्यापर्यंत आला आहे. काळजीत राहू नकोस, कारण तुझा देव सदैव तुझ्यासाठी कार्य करत आहे. दरवाजे उघडणार आहे जिथे दुःख तुझं पाठलाग करणार नाही. चमत्कार तुझ्या मार्गात येणार आहेत. तू ते अनुभवण्यासाठी होय स्वामी, मी सज्ज आहे. आणि या पवित्र संदेशाला सगळीकडे पसरव, कारण जे कोणी हरलेल्या मनाने हे ऐकतील त्यांच्या मनात तो प्रकाश विद्यमान होईल, त्यांचे कार्य पूर्ण होईल आणि त्यांना स्वामींचा आशीर्वाद प्राप्त होईल आणि त्यानुसार तूही पुण्य प्राप्त करशील. बाळा, मला माहीत आहे की तू माझी कोणतीही गोष्ट टाळत नाहीस, तर अजूनही अंधाराच्या सावल्या तुझ्या आजूबाजूला आहेत. ते सर्व काही टाळण्यासाठी मी तुला आशीर्वादित करतो आणि तुला संरक्षण कवच प्रदान करतो. तू मात्र नामस्मरण थांबवू नकोस. नामस्मरण जितके करशील तितकेच तू त्या आवरणाने आच्छादित असशील. बाळा, जे जे लोक तुझ्या उण्यावर आहेत, जे कोणी लोक तुला त्रास देऊ इच्छितात, ज्या क्षणाला ते तुला मागे खेचू इच्छितात तितकाच वेगवान गतीने तू पुढे जाशील. ज्याप्रमाणे देव तुला आशीर्वाद देत आहेत, तुझ्या भविष्यात तुझं रक्षण करत आहेस, तर तूही देवाला विसरता कामा नये. बाळा, अश्रूंना पुसून काढ, कारण ते परत मी तुझ्या डोळ्यात पाहू इच्छित नाही. जरी आले तरी ते आनंदाचे असावेत. बाळा, जर तू माझे काही म्हणणे ऐकलेस आणि हा संदेश संपूर्ण ऐकल्यास तर तुझ्यासाठी आनंदाची ओंजळ भरून राहील आणि तुझ्या सर्व काही इच्छा पूर्ण होतील. आज माझ्या आवाजातून मी तुझ्यापर्यंत आलो आहे. या संदेशाच्या मार्फत मी तुझ्यापर्यंत आलो आहे, तुला उभारण्यासाठी, तुला मजबूत करण्यासाठी आणि तुला अधिक धीर देण्यासाठी मी हे सकारात्मक बोल तुला देत आहे. बाळा, अजूनही वेळ गेलेली नाही. ज्या काही गोष्टी तू अर्धवट सोडल्या आहेस त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न कर, कारण त्या प्रयत्नात मोठे यश तुझा देवच तुला अर्पण करणार आहे. बाळा, जेव्हा तुम्हाला सगळं काही संपलं असं वाटतं आणि तुम्ही अश्रू गाळू लागता तेव्हा समजून जा की तुमची वेळ बदलत आहे. देव तुमच्याशी संवाद साधण्यासाठी आले आहेत. आज या संदेशाला ऐकून कोट्यावधी लोक कोणी याला काहीही समजोत, पण तू मनापासून सर्व काही स्वीकार कर, कारण देव तुझ्यासाठी सर्व तुझं दुःख हलकं करण्यासाठी तुझ्यापर्यंत या संदेशाच्या मार्फत आले आहेत. बाळा, मी वचन मोडणारा देव नाही, तर वचन पूर्ण करणारा देव आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. भीतील तर ते जे चुकीचे कर्म करतात, जे चुकीचा मार्ग दाखवतात आणि जे चुकीच्या मार्गावर चालण्यासाठी इतरांना प्रवृत्त करतात. पण तू माझा प्रिय बाळ आहेस. तुझ्यावर मी आनंदाचा वर्षाव करण्यासाठी आलो आहे. तुझ्या चेहऱ्यावर एक मोठे हसू आणल्याशिवाय मी इथून जाणार नाही. बाळा, जर तू माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण होऊ इच्छितोस तर लेकरा, मी आज तुझ्यासाठी खूप मोठा आनंद पाठवत आहे. तुझ्या गरजा, तुझ्या इच्छा मला माहीत आहेत. काळजी करू नकोस, तुझ्यासाठी ते सर्व काही येत आहे, त्याचा स्वीकार कर. जितका आनंदाने स्वीकार करशील आणि या संदेशाला संपूर्ण ऐकशील तितक्याच भेटवस्तू तुझ्या मार्गात येतील. तुझ्या अनपेक्षित गोष्टींनाही चमत्काराच्या रूपात तुला प्राप्त होऊ लागतील. काही ठिकाणी धीर, संयम ठेवावा लागेल. कधीकधी काही गोष्टी तुमच्या मनाच्या विरोध घडत असतानाही देव चमत्कार पाठवतो आणि प्रार्थना स्वीकार करतो. तुमच्या मनात काय आहे हे तुमच्यापेक्षाही तुमचा देव अधिक जाणतो, कारण तुम्ही कधीकधी बोलून दाखवत नाही, तर काही गोष्टी फक्त मनात ठेवता, पण ते सर्व काही देवाला माहीत आहे. माझे मार्गदर्शन तुझ्यापर्यंत येत आहे बाळा, विश्वास ठेव. तुझ्या गोष्टींचा खूप काही काळापासून विचार करत आहे. ज्या काही गोष्टी तुझ्याजवळ नकारात्मक आहे, मग ते असे नकारात्मक लोक आहेत की जे तुला निरंतर खाली पाहू इच्छितात, तुझा छळ करतात, तुला काहीतरी बोलून तुझा अपमान करतात आणि तुला निरंतर मागे ठेवू इच्छितात. ते देखील आता पश्चाताप करतील, कारण इतका पुढे तू जाणार आहेस. कारण तुझ्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर देणारा हा संदेश आहे. जर हा संदेश तू मनपूर्वक ऐकलास तर तुझ्यासाठी चमत्कार घडेल. बाळा, कुठलाही क्षण या संदेशातला एकांतात ऐक, कारण जेव्हा तुमच्यासाठी मी ते करतो तेव्हा ते तुम्हीच प्राप्त करावे अशी मी तुम्हाला आशा निर्माण करतो, कारण तुमच्या देवाव्यतिरिक्त तुमचं असं इथं कुणीच नाही. म्हणून देवाजवळ या, देवाच्या नामात राहा, देवाच्या ध्यानात राहा, कारण देव तुमच्या संपूर्ण आयुष्याला बदलून टाकू शकतो. जर तुम्ही देवाचे ज्ञान, देवाचे आशीर्वाद आणि देवाच्या ध्यानात राहिलात तर तुमची काळजी संपेल, दुःख हरण होईल आणि वेदना संपतील. कारण वेदना हे तुम्हाला होणारा एक त्रास आहे. त्या वेदना थांबवायच्या असतील तर बाळा सर्व काही घडेल. कारण जर तू काही गोष्टी विसरला तर तुझ्या मनाच्या वेदनासुद्धा संपतील.
सगळं संपलं असतानाही मी तुझ्यासाठी मोठा चमत्कार घडवून आणेल. बाळा, मी तुझा देव आहे. तुझ्यासाठी ते प्रत्येक स्वप्न पूर्ण करणारे आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य संदेश तू जर घेतला आहेस ऐकण्यासाठी तर संपूर्ण ऐकून घे. आता काहीही उशीर लागणार नाही. तुम्ही जे काही मागत आहात ते सर्व काही मिळणार आहे. तुमच्या अपेक्षा मोठ्या आहे, त्याहीपेक्षा माझे आशीर्वाद मोठे होतील आणि तुम्ही ते सर्व काही प्राप्त कराल. जे तुम्हाला झुकवण्याचा प्रयत्न करत आहेत, तुमच्या कार्यात अडथळे बनून येण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यांना मी त्याच जागी स्थिर करेल आणि ते पुढे तुझ्या आयुष्यात काहीही लुडबुड करू शकणार नाहीत. बाळा, तुझा तुझ्या देवावर संपूर्ण विश्वास आहे ना? मग सगळं ठीक होईल. तुझा मौल्यवान वेळ तू मला देत आहेस ना बाळा? जेव्हा तू नामस्मरण करतो, जेव्हा त्या खूप काही लोक तुझ्या आडकाठ्या निर्माण करतात, तेव्हा मी त्या सर्व दूर करतो. शंभर टक्के तू जे काही हवे असलेले आशीर्वाद मागत आहेस ते तुला मिळणार आहे. शांतता धर, कारण सर्व काही घडणार आहे, पण योग्य वेळेवर. काही वेळ जाऊ दे. तुम्हाला जे कोणी पाहत आहेत आणि जे कोणी तुमच्यावर नजर ठेवून आहेत की तुम्ही काय करता, तुम्ही कितपत पुढे जाऊ इच्छिता, तुमची शांतता हेरावून घेऊ इच्छितात, पण त्यांना हे माहीत नाही की तुम्ही देवाच्या भक्तीत आहात, तुम्ही आध्यात्मिक मार्गावर पुढे पाऊल टाकत आहात. मग तुम्हाला देव हरू देणार नाही. बाळा, मी तुझी काळजी घेत आहे. तुझा दिलेला वेळ हा संदेशाला फुकट कुठेही जाणार नाही, व्यर्थ कधीही होणार नाही. कारण जे कोणी माझे बोल ऐकतात ते निरंतर माझ्या वचनांवर विश्वास ठेवतात, माझ्या प्रेमात असतात आणि मीही त्यांना भरभरून प्रेम, आनंद आणि उत्साहित करतो. बाळा, माझ्या प्रेमाला प्राप्त करण्यासाठी मला फक्त तुमच्याकडून नामस्मरण हवे आहे. तुम्ही जितकी माझी आठवण करणार त्याच्या दुप्पट मी तुमच्या दिशेने आशीर्वाद पाठवणार. बाळा, काळजी करू नकोस. सर्व काही शांततेत तुम्ही निर्माण करत आहात, कारण देव तुमची काळजी घेत आहे. जर तुम्ही काही ठिकाणी अट्टहास करत असाल तर काही ठिकाणी अट्टहास सोडा, कारण जेव्हा योग्य वेळ येईल तुम्ही मागितल्यापेक्षाही तुम्हाला दुप्पट देण्यात येईल. बाळा, कधीकधी काही गोष्टींमध्ये तुम्ही जितके पुढे जाऊ इच्छिता तितकेच देव तुम्हाला त्याहीपेक्षा पुढे नेऊ इच्छितात. काही गोष्टी कारणीभूत ठरतात, मग त्यावर तुम्ही किती लक्ष द्यायचे हे तुमच्या हाती आहे. बाळा, तू माझ्या प्रेमात आहेस, माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण बाळ आहेस. तुझे संपूर्ण जीवन मी सुंदर करणार आहे. तुझ्या हृदयातून निघणारे प्रत्येक इच्छा, आशा मी पूर्ण करणार आहे. माझ्यावर विश्वास असल्यास होय देवा, आशीर्वाद हवे आहेत असे टाईप कर.
सर्व काही हरवलेलं असताना मी तुला ते सर्व काही शोधून देईल. बाळा, ज्या काही गोष्टींसाठी तुम्ही सन्मान प्राप्त करू इच्छिता, आनंद प्राप्त करू इच्छिता, बाळा, तुला सावरण्यासाठी मी तुझ्यापर्यंत आलो आहे. तू कधीही अशा नकारात्मक ऊर्जेने परिपूर्ण होऊ नये यासाठी मी तुला आशीर्वादित करतो. बाळा, पैसे सर्व काही मिळेल, पण तुझे आशीर्वादही वाढवल्या जातील. तुम्ही ज्या काही चिंता करत आहात, जे काही तुम्हाला थांबल्यासारखे वाटत आहे, ते ते दुप्पट पटीने तुमच्यापर्यंत येणार आहे. तुम्ही फक्त शांततेने विश्राम करा आणि आपल्या कर्मात अधिक मन रमवा. मला माहीत आहे की कोणत्या क्षणाला तुम्हाला विश्राम द्यायचा आणि कोणत्या क्षणाला तुम्हाला ते कार्य द्यायचे. बाळा, कधीही वेळ जात नाही, तर देव तुमच्यासोबत ते समाधान पाठवतात, ते आनंद पाठवतात. तुम्हीही विश्वासाने पुढे जा, उठा आणि ते प्रयत्न करा, कारण प्रयत्नांती परमेश्वर हे तुम्हाला माहीत आहे. काळजीत राहू नका, कारण काळजी तुम्हाला काहीही देणार नाही. तर प्रयत्न करा, प्रयत्नांती परमेश्वर. जर तुम्ही त्या गोष्टींसाठी प्रयत्न कराल तर मोठे यश तुमच्या हाती येईल. जे कोणी तुम्हाला खाली पाहतात त्यांना विसरून जा, काही काळ जाऊ द्या, तेच तुमच्या पुढे येऊन नतमस्तक होतील आणि तुमच्याशी सुसंवाद करण्यासाठी खूप काही प्रयत्न देखील करतील, पण काही वेळ जाऊ द्या. देव म्हणतात, जो कोणी संयम ठेवतो, धीर ठेवतो, त्याचा विजय मी निश्चित करतो. जर तुलाही तुझा विजय निश्चित हवा आहे तर काही काळ जाऊ दे. बाळा, मी तुझी प्रत्येक प्रार्थना ऐकतो आणि प्रत्येक प्रार्थनेसाठी नवीन दरवाजे तुझ्यासाठी उघडतो. जेव्हा तुम्ही त्यात प्रवेश करण्यासाठी प्रयत्न करता तेव्हा मी तुम्हाला यशस्वी करतो. मोठे यश तुम्हाला आज दुर्मिळ वाटत असेल, पण त्या सर्व काही दुर्मिळ गोष्टी तुम्ही तुमच्या जवळ शांततेत आनंदात प्राप्त कराल. माणुसकीला विसरू नका. कधीही नातेसंबंध जे काही तुमच्यासाठी आहेत ते देवांकडून तुम्हाला प्राप्त आहे, त्यात आनंदी राहण्याचा जितका होईल तितका प्रयत्न देखील करा. मी तुमच्या त्या जागा भरवतो जिथे तुम्हाला कमतरता वाटते, मग ते पैसे असोत की तुमचे कार्य असो. पैसा इतका येईल की तुम्ही देखील आश्चर्याने भरून जाल. फक्त पैसाच महत्त्वाचा नाही, तर तुमच्यासाठी मी आशीर्वाद पाठवेन. माझे पवित्र हात मी तुमच्या डोक्यावर ठेवतो, तुम्हाला आशीर्वादित करतो आणि तुम्ही तो संयम, तो आनंद प्राप्त करावा आणि आपला प्रयत्न करावा अशी मी तुम्हाला आज्ञा करतो. बाळा, तू शक्तिशाली आशीर्वादाने परिपूर्ण केल्या जात आहे.
जर तुझा माझ्यावर विश्वास आहे तर स्वामी राया, मला तुमची मदत हवी आहे. मी प्रत्येक ज्या काही क्षणाला तुमची प्रार्थना करतो ती स्वीकार करा, चमत्कार करा आणि माझ्या आशीर्वादांना वाढीव करा. अशी प्रार्थना जर तुम्ही केलीत तर ते सर्व काही स्वीकार होईल. स्वामी माऊली तुमच्यावर चमत्कारांचा आशीर्वाद ठेवतील आणि तुम्ही जीवनाच्या शेवटपर्यंत आनंद प्राप्त कराल. सर्व काही संपलं असताना स्वामी तुमच्यासाठी तो शोध करून देतात जे तुम्हाला हवे आहे. तुम्ही जो शोध करण्यासाठी निघाला आहात ते सर्व काही तुम्हाला मिळणार. पण जिद्द सोडू नका, प्रयत्न थांबवू नका, कारण थांबला तो संपेल. आणि जर तुम्हाला प्रयत्न करत पुढे जायचे आहे, देवाचे नाव घ्यायचे आहे, थकल्यासारखे वाटत असताना देव तुम्हाला उचलून घेतो, देव तुम्हाला आशीर्वादित करतो, तुटलेल्या मनाला स्थिर करतो आणि तुम्हाला उंचावण्यासाठी, तुमच्या आरोग्याला सुधारण्यासाठी देव तुम्हाला आशीर्वादित करतो. समाधान, आनंद तुमच्या जीवनात पेरतो. जर तुम्ही ते सर्व काही आशीर्वाद आणि लढाई जिंकू इच्छिता तर आताच देवाला सांगा की प्रत्येक लढाईत मला जिंकवा, मला विजयी करा आणि मी लढाईसाठी तयार आहे. हार मानू नका, कारण देव म्हणतात भीक मागणे आणि हार मानणे मला आवडत नाही. जो कोणी प्रयत्न करतो मी त्याच्या सदैव पाठीशी उभा आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. या माझ्या वचनावर जो कोणी विश्वास ठेवतो त्याला कधीही हारण्याचा सामना करावा लागत नाही. देवाचे हे वचन तुम्ही ध्यानी धरावे आणि पुढे जात प्रयत्न करत राहावे. जर तुम्ही स्वामी भक्त आहात तर हा संपूर्ण संदेश ऐकून घ्या, कारण हा तुमच्यासाठी निर्माण करण्यात आला आहे. अंधारातही देव तुम्हाला मार्ग दाखवतील, कारण देवाचे मार्ग अनंत आहेत. तुम्ही आजपर्यंत ज्या गोष्टींपासून दूर आहात ते मिळण्यासाठी तुम्ही जर प्रयत्न करत आहात तर तुम्ही एकटेच त्या मार्गापर्यंत पोहोचू शकता, कारण देव तुम्हाला मार्ग दाखवणार आहे. हा संदेश नाही तर हा संकेत आहे की तुम्ही तुमच्या मार्गावर विजयी होणार आहात. जर तुम्ही विजय प्राप्त करू इच्छिता तर आताच देवाला धन्यवाद करा की देव तुमचा विजय निश्चित करत आहेत. तुम्हाला मोठ्या संकटांचा सामना देखील करावा लागणार नाही, कारण छोटे मोठे संकट येऊन ते सर्व काही टाळल्या जाईल. जर तुम्ही देवावर विश्वास ठेवत असाल, तुमच्या जीवनात पुढे जाण्यासाठी प्रयत्न करत असाल तर देव देव म्हणतात, बाळा, तुला जर या रंगमंचावर जिंकायचे आहे तर पवित्र आत्म्याने काम करावे लागेल. तुझे मन निर्मळ ठेवावे लागेल. कुणाबद्दल ईर्ष्याभाव ठेवू नको. माझी प्रार्थना कर, कारण ते सर्व काही घडवून चमत्काराच्या रूपात मी तुला आशीर्वादाच्या रूपात देऊ इच्छितो.
अधिक शक्तिशाली बनवू इच्छितो आणि तुझ्या प्रत्येक इच्छेसाठी तुला ती पंख देऊ इच्छितो, ज्यामुळे तू ते प्राप्त करशील. बाळा, मी तुझे जीवन उंचावणार आहे. तुला मान, सन्मान आणि योग्य दिशा तुझा देवच देणार आहे. काही आशीर्वाद थेट स्वर्गातून येत आहे. तुम्ही जर त्याचा स्वीकार केला तर तुमचे जीवन उच्च स्तरावर असेल. बाळा, काळजीत वेळ घालवू नका. हा संपूर्ण संदेश तुमच्यासाठी आहे. तुमच्या जीवनाला आनंद, वेगवान प्रगती आणि तुमच्या हृदयाला आराम, शांती आणि मनशांती देणारा हा संदेश ज्या क्षणाला तुम्ही ऐकत असाल तेव्हा तुमच्या वेदना, दुःख, ताणतणाव हरल्यासारखे जाणवतील, कारण हा देवाचा दिव्य संदेश आहे. जे कोणी याचा स्वीकार करतील त्याच्या जीवनात एक नवीन प्रकाश येणार आहे. जर तुम्ही तो प्रकाश स्वीकारण्यासाठी तत्पर असाल तर आत्ताच होय देवा, मी तो प्रकाश स्वीकारण्यास तत्पर आहे असे टाईप करा. माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान असे लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.